गावंडे ज्वेलर्स, आपला विश्वास हीच आमची ओळख. परंपरा विश्वासाने जिथे जपली जाते, रोज नव्याने खुलते हे सोनेरी नाते. नमस्कार, गावंडे ज्वेलर्सच्या सुवर्ण विश्वात आपले स्वागत आहे. 100% हॉलमार्क व नाविन्यपूर्ण असे मंगळसूत्र, राणीहार, मोहनमाळ, लक्ष्मीहार, कर्णफुले, बांगड्या अशा असंख्य व्हरायटीज, चांदीमध्ये सर्व प्रकारचे पूजेचे साहित्य व गिफ्ट आर्टिकल्स. सुवर्ण संचय व अक्षय सुवर्ण योजना. अल्पावधीतच आपल्या सर्वांचा विश्वास संपादन करणारे paratwada शहरातील पहिल्या क्रमांकाचे सुवर्ण दालन. आजच भेट द्या गावंडे ज्वेलर्स, जगदंबा चौक, paratwada. Phone number 7378557777.
आजकाल शहरात चोरटे तर आपल्या हात चालाकीने चोरी करीतच आहेत, पण आता एका बुरखाधारी महिला चोराची सुद्धा एंट्री झाली आहे. नमस्कार, मी मोनियो, आपण बघत आहात City News Paratwada. एक बुरखाधारी महिला चोर सक्रीय आहे. ज्या दुकानात गर्दी असेल अशा दुकानांना निशाणा करत काहीतरी सामान आपल्याला घ्यायचे आहे असे ती दाखविते. आपल्या सोबतीला एक 9 ते 10 वर्ष वयोगटातील मुलाला सोबत आणते. दुकानदारासोबत सामानाबद्दल विचारून दुकानदाराची नजर इकडे तिकडे भटकावून काही क्षणातच हात चालाकीने सामान उडविते. दुकानदाराच्या काही कळायच्या आतच सामान गायब. हा जो व्हिडिओ आपण बघत आहात हा आहे paratwada शहराच्या बस स्टेशन मार्गावरील हरिशंकर किराणा दुकानातील. या बुरखाधारी महिलेने चक्क दुकानदाराची नजर चुकून तेलाची जवळपास 5 लिटरची कॅन बुरख्याच्या अंदर टाकून काही क्षणातच पोबारा केला. काही वेळानंतर ही बाब दुकान मालक सदाशिव डोरे यांच्या लक्षात आली, परंतु वेळ झाला होता. ती बुरखाधारी महिला निघून गेली. हा संपूर्ण प्रकार दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. मागील काही दिवसांपासून शहरातील किराणा व्यावसायिक या बुरखाधारी महिलेमुळे चांगलेच हैराण झाले आहेत. किराणा व्यावसायिक आता दुकानात कडक पहारा देत आहेत.